दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या सातपूर परिसरात शनिवारी मध्यरात्री गोळीबाराचा थरार घडलाय. नाईट संकुलातील एका कॉफी शॉप समोर किरकोळ वादातून थेट गोळ्या झाडल्याची धक्कादायक घटना घडली. या गोळीबारात एक युवक जखमी झाला असून सुदैवाने मोठा अनर्थ टळलाय. रात्री सुमारे एक ते दीडच्या सुमारास वरुण विजय तिवारी आणि पाटील यांच्यात किरकोळ कारणावरून वाद निर्माण झाला. सुरुवातीला झालेला वाद काही क्षणातच भडकला आणि हॉटेलमधील ग्राहकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. दोघेही बाहेर पडताच परिस्थिती अधिक चिघळली आणि याच दरम्यान एकाने आपल्या कारमधून बंदूक काढत थेट गोळीबार केल्याची माहिती समोर आली आहे. गोळीबारानंतर परिसरात भीतीचं सावट पसरलं. सकाळी कॉफी शॉप समोर रक्ताचे थारोळे, तुटलेल्या खुर्च्या, चष्मे आणि फुटवेअर असा पसारा दिसून आला. या घटनेची माहिती मिळताच सातपूर police ठाण्याचे पथक, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन आणि मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिसर सील करून पंचनामा सुरू केला. जखमी युवकाला तात्काळ खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून त्याची प्रकृती सध्या स्थिर असल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणी पोलिसांनी चारही संशयितांना ताब्यात घेतलं असून सखोल चौकशी सुरू आहे. या संदर्भात police उपायुक्त किशोर काळे यांनी दक्ष न्यूजशी बोलताना सांगितलं की या घटनेची माहिती मिळताच आम्ही तातडीने पथक रवाना केलं.
आज पहाटे police स्टेशन सातपूर येथे घडलेल्या गोळीबाराच्या घटनेसंदर्भाने सपोनी ज्ञानेश्वर भडांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इसमनामे भूषण प्रकाश लोंढे व त्याच्या इतर आठ ज्ञात व चार ते पाच अज्ञात साथीदारांविरुद्ध पोस्टे सातपूर येथे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे तसेच खंडणी घेणे अशा विविध कलमांन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वपोनी अहिरे हे स्वतः करत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये इसमनामे भूषण प्रकाश लोंढे याने सदर बार चालकांकडून दरमहा दहा टक्के रकमेची खंडणी घेऊन तसेच यातील जखमी यास इसमनामे शुभम पाटील उर्फ भुऱ्या याने त्याच्याकडील अवैध अग्निशस्त्राने फायर करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल हा गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आम्ही अद्याप एकूण तीन आरोपितांना अटक केलेली आहे व उर्वरित आरोपींचा शोध त्या ठिकाणी आम्ही घेत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अर्थातच मोक्का अन्वये कायदेशीर कारवाई करण्याच्या देखील हालचाली आम्ही या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद.
या धक्कादायक गोळीबारामुळे सातपूर परिसरातील व्यापारी आणि रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि घटनास्थळावरील सर्व हालचालींचे विश्लेषण सुरू आहे. शहराच्या मध्यभागी अशा प्रकारे मध्यरात्री उघड्यावर गोळीबार होणं Nashik च्या सुरक्षेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करतं. पोलिसांनी तातडीने कारवाई करून नागरिकांमध्ये पुन्हा विश्वास निर्माण करण्याची गरज आहे. करणसिंग बावरीसह परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.